ग्रामरोजगार सेवकांचा कामबंद आंदोलन, अध्यादेशाची अंमलबजावणी न झाल्याने संताप. राज्य सरकारने 3 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामरोजगार सेवकांच्या मानधनात वाढ करण्याचा अध्यादेश जाहीर केला होता. यानुसार सेवकांचे मानधन 6,000 रुपयांवरून 8,000 रुपये करण्यात येणार असून त्यांना 2,000 रुपयांचा प्रवास आणि अल्पोपहार भत्ता सुद्धा मंजूर करण्यात आला होता. मात्र हा अध्यादेश अद्याप अंमलात न आल्याने आणि मार्च 2025 पासून मानधनही न मिळाल्याने रोजगार सेवकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामरोजगार सेवकांनी एकदिवसीय कामबंद आंदोलन करत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. हातात फलक, तोंडात घोषणा देत रोजगार सेवकांनी आपला संताप व्यक्त केला. रोजगार सेवक संघटनेच्या माध्यमातून शासनाला तात्काळ अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मिळालेच पाहिजे. अरे असा कसा देत नाही? ग्राम रोजगार सेवक संघटनेत.
नाही. माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी 3 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 28,500 ग्रामरोजगार सहाय्यकांना 8,000 रुपये मानधन देऊ असा GR काढला होता. परंतु त्याला एक वर्षाचा कालावधी होऊन आता सध्या सुद्धा महायुतीचं सरकार असल्यानेही तो GR अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या विरुद्ध तीव्र संतोष आहे आणि आज लोकशाही मार्गाने आम्ही एक दिवसीय कामबंद आंदोलन आणि धरणे आंदोलन माननीय मदनजी खरात साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात राबवत आहोत. यापुढे शासनाने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या मागण्या ज्या रास्ता आहेत त्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या. आणि सर्व रोजगार सेवकांना मी अशी विनंती करतो की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जातपात आणि पक्ष विसरून आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शासनाच्या विरोधात भूमिका घ्यावी असे आवाहन तुमच्या माध्यमातून मी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील रोजगार सेवकांना करतो. आणि आपल्या हक्काच्या मागण्या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हरने वाले सुन तू दो घड़ी का मेहमान है, अरे तेरे ही मैदान में हमारा ये ऐलान है.